मित्रांनो, जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती सत्यकथा आहे. चला तर मग सुरुवात करूया. दुपारची वेळ होती. एक 25 वर्षाचा मुलगा ज्याचं नाव होतं सुनील गौड, तो आपल्या मित्राला घेऊन एका घराबाहेर येतो. घराबाहेर आल्यानंतर तो त्याच्या मित्राला सांगतो की तू घराबाहेरच थांब आणि कोणी पण घरामध्ये येईल तर मला एक फोन कर, मी कसं पण करून घराच्या बाहेर निघून जाईल. असं त्याला सांगून तो घरामध्ये जातो आणि आतमधून दार लावून घेतो. घरामध्ये त्याची 15 वर्षाची गर्लफ्रेंड त्याची वाट पाहत असते. तो तिला भेटतो, तिच्या गप्पा गोष्टी करतो. दोघांमध्ये 1-1.5 तास वाद संवाद होतो. दोघं पण एकमेकांसोबत फिजिकल संबंध बनवतात. ते झाल्यानंतर तो मुलगा तिला म्हणतो, तुझ्या घरी साडी आहे का? तर ती मुलगी घरामध्ये जाऊन साडी घेऊन येते. साडी आणल्यानंतर तो मुलगा पंख्याला ती साडी बांधतो आणि तिच्यासाठी एक फाशीचा फंदा तयार करतो. तर ती मुलगी विचारते की तू हे काय करतोयस? तर तो मुलगा तिला म्हणतो की मी तुला मारल्यानंतर या साडीला तुला बांधून टाकेल, म्हणजे की हे एक मर्डर नाही तर एक आत्महत्या वाटेल. असं म्हणताच ती मुलगी हसते, कारण की ती मुलगी त्याच्यावर खूप जास्त प्रेम करत होती आणि तिला वाटतं की हा माझे मजाक मस्ती करतोय. असं म्हणताच त्या मुलाने तिचा गळा आवळायला सुरुवात केली. ती मुलगी होती फक्त 15 वर्षाची आणि तो मुलगा 25 वर्षाचा. त्यामुळे त्या मुलीने थोड्या वेळामध्ये जीव सोडून दिला आणि त्या सुनील गौडने तिला त्या साडीला बांधून खूप उशिराने तो त्या घराबाहेर बाहेर पडून जातो. जवळपास 2-3 तासानंतर त्या मुलीची आई घरामध्ये येते आणि घरात आल्यानंतर ती पाहते की तिची मुलगी साडीच्या फासाला लटकून आहे. हे ऐकून ती जोरजोरात आरडाओरडा करत होती. तेव्हाच आसपासचे लोक घरामध्ये येतात आणि त्याचपैकी एका माणसाने पोलिसाला फोन केला होता. तेवढ्यामध्येच पोलीस तिथे येतात आणि पोलीस आल्यानंतर तिथे चौकशी करायला सुरुवात करतात. सर्वात पहिले त्या मुलीच्या डेड बॉडीला पोलीस पोस्टमॉर्टमला पाठवतात. पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर पोलिसांना कळते की हे मुलीने आत्महत्या नाही केली तर हिचा मर्डर झालाय. तिच्या गळ्यावर हाताच्या बोटांचे निशाण होते आणि तिच्या अंगावर पण मारहाण केल्याचे निशाण होते. हे समजताच मुलीचा जो पिता तो मुंबईला काम करत होता तो तिथून परत येतो आणि पोलिसांमध्ये जाऊन FIR करतो की आमच्या मुलीची चौकशी करा. आणि हैराणीची गोष्ट अशी आहे की त्याच मुलाचे संबंध तिच्या आईशी होते आणि त्या मुलीशी पण होते.
तर काय आहे संपूर्ण घटनाक्रम जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशमधील गोरखपूर येथे एक गाव आहे, त्याचं नाव आहे कॅम्पियरगंज. त्या गावामध्ये एक कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये तिघेजण होते. वडील जे मुंबईला काम करत होते आणि घरी फक्त मुलगी आणि तिची आई दोघे राहत होते. मुलीचं वय 15 वर्ष होतं आणि ती फक्त 9व्या वर्गात शिकत. समोर जाऊन या सगळ्या गोष्टींचा विचार करू, पण ती मुलगी फक्त 15 वर्षाची होती आणि नाबालिक होती. तिला त्या सर्व गोष्टी जास्त काही नॉलेज नव्हतं. तिला फक्त सुनील पाहिजे होता. त्यावेळेस सुनीलने तिला कसं पण गोड गोड बोलून तिला घरी पाठवलं आणि ती गोळी दिली. त्यावेळेस ती मुलगी ती गोळी खाते, पण त्या मुलीने सुनीलकडे नाद लावायला चालू केला की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे म्हणजे करायचं आहे. आता सुनीलच्या डोक्यात ताप झाला होता. एकतर त्याला कुठे जाता पण येत नव्हतं, कारण की जे त्याचं काम होतं ते त्याच गावच्या जवळपास राहायचं आणि त्या गावामध्ये तो नेहमी येत जात राहायचा. सततच्या त्रासाला कंटाळून सुनीलने एक निर्णय घेतला. एक दिवस तो आपल्या मित्राला घेऊन तिच्या घरी जातो. तेव्हा त्या मुलीची आई शेजारी गेली होती. त्यांच्या इथे काहीतरी कार्यक्रम असल्याने ती मुलगी नाही गेली, कारण की तेव्हा तिची आई बाहेर जाईल तेव्हा त्या दोघांना भेटायचे होते. त्यामुळे ती घरीच थांबली होती. तिच्या आईला यायला 2-3 तास लागत होते आणि त्या दरम्यान त्या 15 वर्षाच्या मुलीने सुनीलला फोन केला आणि सुनील त्याच्या मित्राला घेऊन तिच्या घराबाहेर आला आणि तो त्याच्या मित्राला सांगितला की तू घराबाहेरच थांब आणि कोणी पण घरामध्ये येईल तर मला फक्त एक कॉल कर, मी लगेच घरातून बाहेर पडतो. असं त्याला सांगून तो घरामध्ये शिरतो. घरामध्ये गेल्यानंतर तो त्याच्या 15 वर्षाच्या गर्लफ्रेंडसोबत खूप गोष्टी करतो. दार लावून आतमध्ये गेल्यानंतर ते दोघं एकमेकांशी संबंध बनवतात. संबंध बनवल्यानंतर तो त्या मुलीला म्हणतो की तुझ्या घरामध्ये साडी आहे का? ती मुलगी अलमारीमध्ये जाऊन साडी घेऊन येते आणि साडी आणून सुनीलला देते. सुनील पंख्याला ती साडी बांधतो आणि फाशीचा फंदा तयार करतो. ती मुलगी त्याला विचारते की तू हे काय करत आहेस? त्या मुलीला काही कळत नव्हतं. तेव्हा सुनील तिला म्हणतो की मी तुझ्यासाठी फाशीचा फंदा तयार करत आहे. आता जेव्हा मी तुला मारून टाकेल तेव्हा मी तुला याच फरशीच्या फंद्याला लटकून जाईल, जेणेकरून लोकांना वाटेल की तू आत्महत्या केली आहेस आणि हा तुझा मर्डर नाही झालाय. असं म्हणताच ती मुलगी हसायला लागते. तिला वाटते की हा माझ्यावर एवढं जास्त प्रेम करतो की माझ्यासोबत आता लग्न करणार आहे. पण सुनील फक्त तिचा उपभोग घ्यायचा होता, तिच्याशी लग्न वगैरे करायचं नव्हतं. सुनीलला वाटलं जर ही आमच्या रस्त्यातून गेली तर मी हिच्या आईसोबत मजे करेल, असं म्हणून त्याने तिचा गळा दाबायला सुरुवात केली.
ती मुलगी फक्त 15 वर्षाची होती. ती त्याला विरोध करू शकली नाही आणि शेवटी त्या मुलीने आपला प्राणाचा त्याग केला आणि सुनीलने खूप हुशारीने त्या फाशीच्या फंद्याला त्या मुलीला लटकून टाकले आणि तो तिथून निघून गेला. तिथून निघून गेल्यानंतर 2-3 तासामध्ये त्या मुलीची आई घरी येते. घरी आल्यानंतर ती पाहते की तिची मुलगी फाशीच्या फंद्याला लटकून आहे. असं पाहताच त्या आईची पायाखालची जमीन सरकली आणि ती जोरजोराने आरडाओरडा करायला लागली आणि रडायला सुरुवात करते. असं करताच जे शेजार पाजारचे लोक होते ते तिच्या घरी जमा होण्यास सुरुवात होतात. त्याच एका लोकांपैकी एका माणसाने पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केल्यानंतर तिथे पोलीस येताच आणि चौकशी सुरू करताच सर्वात पहिले पोलीस त्या मुलीच्या डेड बॉडीला पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात. पोस्टमॉर्टममध्ये हे समजते की त्या मुलीने आत्महत्या नाही तर तिचा मर्डर झाला आहे. तिच्या अंगावर मारहाणीचे निशाण आहेत आणि तिच्या गळ्यावर पण हाताचे निशाण आहेत. असं वाटत आहे की तिचा कोणीतरी गळा दाबून तिला फरशीवर लटकवले आहे. असं माहीत होताच तिचा वडील पण मुंबईहून गाडी पकडून लगेच तिच्या घरी पोचतो आणि पोलिसांमध्ये FIR दर्ज करतो की माझ्या मुलीच्या हत्येची चांगली चौकशी करा. पोलीस लगेच चौकशी करायला सुरुवात करतात. चौकशीमध्ये सर्वात पहिले ते त्या मुलीचा आणि तिच्या आईचा मोबाईल चेक करतात. त्यामध्ये समजते की एक मुलगा ज्याचं नाव सुनील गौड आहे, जो की एक छोटासा व्यापारी आहे, त्या मुलाचा तिच्या आईशी आणि त्या मुलीशी दोघांशी संपर्क व्हायचा. असं माहीत होताच सर्वात पहिले सुनीलला पोलीसवाले स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि त्याची चौकशी सुरू होते. पहिले तर तो म्हणतो की मला या प्रकरणाबद्दल माहीत नाही, पण जेव्हा पोलीस त्याच्याशी सक्ती करायला लागतात, त्याच्यावर दांड्यांचा उपयोग करायला लागतात, तेव्हा तो पोपटासारखा सर्व काही बोलून जातो. त्याने सांगितले की कशा प्रकारे त्याने त्या 15 वर्षाच्या मुलीला पहिले मारलं आणि नंतर त्याने तिला फासावर लटकवलं. आणि त्याने हे पण सांगितलं की त्या मुलाचे संबंध तिच्या मुलीची आणि त्या आईशी पण होते. दोघींना पण तो उपभोगत होता. त्यांना फक्त त्यांचा उपभोग घ्यायचा होता, बाकी त्याला काही करायचे नव्हते. पण त्या मुलीच्या नादामुळे त्याने तिचा खून केला. असं सांगताच त्या माणसाने पण त्या बाईला सोडून दिले. अशी घटना समोर आली आहे. मित्रांनो, ही एक खरी घटना होती. हे सर्व सांगण्यास मागचा एकच उद्देश होता, फक्त तुम्हाला सावधान करणं आहे. कोणत्याही नात्याला आणि कोणत्याही लोकांना बदनाम करणे नाही.